Psycho killer, लेखक Niranjan Medhekar. प्रकरण तिसरं. पन्नाशीचे जगन्नाथ कापडिया आपल्या बायकोसह फरासखाना पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले तेव्हा त्यांना घाम फुटायचाच बाकी राहिला होता. एकतर ते दोघंही आयुष्यात पहिल्यांदाच पोलीस स्टेशनची पायरी चढत होते आणि ज्या कारणासाठी ते पोलिसांकडे आले होते त्यांना त्यांची अब्रू वेशीला टांगली जाईल अशी भीती त्यांना वाटत होती. ते दोघंही 5 मिनिटं बाहेर उभं राहूनच आतल्या वातावरणाचा अंदाज घेत होते. पण एखाद्या जुन्या सरकारी कचेरीप्रमाणे आतलं वातावरण असल्यानं त्यांच्या मनावरचा ताण थोडा हलका झाला. तरीही काहीसं भीत भीतच ते दोघंही आत गेले. समोर पहिल्यांदा दिसलेल्या हवालदाराला अगदी लवून नमस्कार करत ते त्याच्या टेबलापलीकडच्या खुर्चीत बसले. बोला, काय काम आहे? साहेब, कंप्लेंट द्यायची होती. एकदा बायकोकडे बघत सगळा धीर एकवटून कापडिया म्हणाले, एक काम करा, त्या तिकडच्या पलीकडच्या टेबलावर जा. माझी नेमकी ड्युटी संपाय आली. ए गिरमे, यांची बघ रे कसली तक्रार आहे. असं म्हणत ते हवालदारानं त्या दोघांना गिरमेंकडे पिटाळलं. गिरमेंनी आपल्या समोरच्या फायलीत घातलेलं डोकं वर करत कापडिया नवरा बायकोंना नीट निहाळलं आणि हातानंच त्यांनी त्यांना बसायची खूण केली. घ्या, पाणी घ्या, भर उन्हांना आलेला दिसतंय. गिरमेंच्या त्या माणुसकीच्या वागणुकीनं कापडियांच्या मनावरचं ओझं थोडं हलकं झालं. हा, आता बोला, कोणाची तक्रार द्यायची? माझ्या छोकराची. छोकराची म्हणजे? पोराविरोधात तक्रार द्यायची. काय केलं पोरानं? तू शू करे छे साहेब, मी सांगते तुम्हाला काय झालं ते. कापडियाबाई मध्ये पडत म्हणाल्या. ठीक आहे, कोणी पण बोला, फक्त नीट समजेल अशा शब्दात बोला. गिरमे थोडं वैतागत म्हणाले. त्यावर आपल्या बायकोला हातानच थांबवत कापडिया म्हणाले, आमचा मुलगा विमल मिसिंग आहे साहेब. कधीपासून मिसिंग आहे? 7 एप्रिलपासून. 7 एप्रिल? आयला कमाल आहे. तुमचा मुलगा गेल्या 2 महिन्यांपासून मिसिंग आहे आणि तुम्ही आज पोलीस स्टेशनची पायरी चढताय. साहेब, तसं
Sample complete. Ready to continue?